आज पौर्णिमा सुवासिनीची, चला सयानो चला, वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला. वट सावित्री पौर्णिमेच्या आणि इंटरनॅशनल योगा डेच्या तुम्हा सर्वांना शुभेच्छा. आज पूजेसोबत मी योगासुद्धा केला होता. नमस्कार, मी प्रिया, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. जसं की तुम्ही बघू शकता, आज वटपौर्णिमा आहे आणि त्याची तयारी मी इथे करते आहे. मेकअप केला आहे आणि हेअरस्टाईल घालायची आहे. शाळेमधून आली प्रिष्का. सो चला मग बघूयात की या व्हिडिओमध्ये काय काय करणार आहे. आजची सकाळ माझ्यासाठी खूप लवकर झाली होती, कारण सण होता, प्रिष्काला स्कूललाही सोडायचं होतं, सगळं आवरायचं होतं, पूजेची तयारी, मेकअप सगळं करायचं होतं म्हणून मेकअप केला आहे. आणि हा आमचा पसारा, makeup look. Oh my God, इथं काहीतरी लागलं आहे, रिमूव्ह करावं लागलं. सो हा माझा फायनल लुक आहे. मी तयार झाली आहे आणि लिफ्ट येण्याची वाट बघते. या ठिकाणी आम्ही आलो आहे पूजा करण्यासाठी.
तेच म्हणलं, युट्यूब वाली गेली कुठे?
या वाट बघताय केव्हा.
वाले आले का टेन्शन.
छानपैकी सगळं तयार झालं इथे आणि ह्या झाडाची पूजा थोड्या वेळात आम्ही करणार आहेत आता. घरापासून 10 मिनिटाच्या अंतरावरती हे झाड आहे. तर जन्मजन्मी हाच नवरा मिळावा यासाठी प्रत्येक सुवासीन हा उपवास करत असते आणि वडाच्या झाडाचं जेवढं आयुष्य असतं तेवढं नवरदेवाला लाभो, आपल्या नवऱ्याला लाभो, हीच मागणी मागत असते. लग्नानंतर प्रत्येक सुवासीन महिलाची फक्त एकच इच्छा असते की तिचं आयुष्यसुद्धा तिच्या नवऱ्याला लाभावं, तिच्या सुखदुःखामध्ये त्याचाही सहभाग असावा, त्यांचं दोघांचं नातं हे प्रेमाने विश्वासाने फुलावं आणि नेहमी त्याची सोबत असावी. आणि हीच इच्छा मनात बाळगून आम्ही सुद्धा इथे पूजेला प्रारंभ केला आहे. योगायोग म्हणजेच 21 जून ज्या दिवशी इंटरनॅशनल योगा डे सेलिब्रेशन होतं त्याच दिवशी वटसावित्री पौर्णिमेचा सुद्धा सण आला आहे. पूजेसाठी लागणारं सगळं साहित्य आम्ही आणलं होतं, जसं की पाणी, फळं, गहू, तांदूळ, हळदी कुंकू. वटीसाठी लागणारं सर्व साहित्य, पाण्याचा तांब्या आणि सगळ्यात मेन म्हणजे वडाला फेऱ्या बांधण्यासाठी जो दोरा असतो तो दोरा दिसायला कितीही नाजूक असला तरी पण त्याची पवित्रता आणि त्याचं महत्त्व हे खूप जास्त आहे. त्यासाठीच आम्ही सगळ्या सुवासिनी मिळून इथे वडाला फेऱ्या मारतो आहे आणि मागतो आहे की आमच्या आहोंना दीर्घ आयुष्य लाभावं. काही जणींचे आहो आले होते फोटो काढण्यासाठी आणि आमचे आहो जाऊन बसले पॅरिसला, इटली, स्वित्झर्लंड तिकडे. आम्ही काय करावं, पण माझे व्हिडिओज काढले माझ्या फ्रेंडनी. Thank you Deepali for that.
नाही, खराब काढलाय. काय बोलते, काढले काढले.
पूजा झाल्यानंतर मी वडाच्या झाडाचं मनापासून दर्शन घेतलं. खरं तर यांची आज मला फार आठवण येत होती. या स्पेशल डेला तुम्ही माझ्यासोबत पाहिजे होते असं मला वारंवार वाटत होतं.
बास, एवढं झूम करू नको. झूम नाही करत मी.
पूजा करून झाल्यानंतर थोडंसं फोटो सेशन आणि व्हिडिओ सेशन झालं आणि त्यानंतर आम्ही प्रत्येक सुवासिनीचे म्हणजे प्रत्येकीने 5 जणींच्या ओट्या इथे भरल्या आणि दर्शनसुद्धा घेतलं. आजच्या दिवशी वय नातं वगैरे काहीच पाहत नसतात. प्रत्येक सुवासीन म्हणजे ही एक देवीच्या रूपाने आशीर्वाद देत असते. ही आहे माझी फ्रेंड अश्विनी. तिचाही मी मेकअप लुक केला होता, पण तिला खूप सिम्पल पाहिजे होता आणि हेअरस्टाईल घालायला काही जमलं नाही आम्हाला, कारण खूप जास्त गडबड झाली होती. तिने खूप सुंदर असा उखाणा घेतला आहे, चला तो ऐकूया आपण आता.
महादेवाच्या मंदिराला सोन्याचा कळस, संकेत आहे माझे वृंदावन, मी त्यांची तुळस.
सो थोडेसे रील्स आम्ही बनवले इथे आणि काही फोटो सेशन पण केले आणि आता जातो आहे आम्ही घरी, कारण प्रिष्कांत सगळं घरी आहे. प्रिष्का आणि गाथाला आम्ही तिच्या पप्पाकडे ठेवलं होतं, कारण मेन रोडवरती ही पूजा होती म्हणून. वडाची पूजा करून आले बरं का मी, आणि पुढची 7 जन्म तुमचं तिकीट माझ्या नावावर फाडून आले. तुमच्यासाठीच तर उपवास केला हो, 7 जन्म फक्त तुम्हाला मागितलं, कारण खूप जीव आहे तुमच्यात. खरंच मेकअप करायला तर खूप छान वाटतं, पण मेकअप रिमूव्ह करायला म्हणजे अवघड आहे. तो जस्ट मी माझी ज्वेलरी वगैरे काढली आहे. मोकळे केस जास्त छान वाटतात का मला असं वाटतंय. सो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. Bye.